मटण ही सरल ना कस खरा बांधी टाकून फ्रीज मध्ये रुपये अरे रुपये एवढं फ्रीज मध्ये ठेऊ काही अरे त्यांचं पोट फुगलं ना मग मोकळं होत आणि चिकन नाही का आणलं जातो ना लगेच घेऊन येतो मी चिकन मग हेच कशाला एवढं काय नडलो होतो हा एवढं नळलं होतं म्हणजे पोट पुगल्याला मोकळं होतं मग त्याच्यामुळं आणले ह्या ना हा होय बर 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 मी ठेवते फ्रीज फ्रीजमध्ये ठेवतो तर मी टापक्यात जाऊन आलो तर मस्तपैकी मसाला बिसाला करून ठेव हा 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 लगेच येतो लगेच दहा मिनटात घेऊन येतो हां चाल जात आपण लगेच घेऊन येतो जाऊ हा लवकर या लवकर हा हा बाया माझा नवरा किती गुन्हाचा आहे कालपासून माझं पोट डंबरलंय ह्यांना बरोबर कळलं जाऊ दे मी पितेच लय पोट खराब झालंय माझा डबल चव लागते व काहीतरीच लागते नाही अशीच लागत असून माझं पोट भरलंय मग अशी चव असल पोड भारी मोबाईलच एक नंबर केलाय का तुला गाय बांगणार मानला फाटक्यात मोती झालं जाण मग या करे काय तू झाड धडाकला त्याला तूच वरडत आहे अय डी गी गावात खाली कर बर का मी कोणी तुला माहिती ना कोण आहे तुझ्या कुणाला याड्या मानला एवढा एवढे तिकडून जायचं ना तू काय भांड्य करू राहिला जाय निघ चल या आल्या होय थांब थांब काय कुणाला याड्या तू अरे तू तू चांगला आहे का नाही आताच म्हटला मी किती चांगला आहे चालू आहे याडा कुणाला मानला आरे मानला याडा जालू याडा जालू कशाला मानला आणि योग्य आधी घ्या देना ठेव बर का मी तुमचे ना बारस खाऊन मोठ झालेलो मी काही इच्छुते बी ते नाही हा चल परत फटकात टाकीन निघ निघ चालू याडा घे हे असते तू राहिले हा ना रो अशा काय झुलू राहिले त्या मित्र चल बर, नको राव आता आल्याने किती आपल्याला शिव्या दिल्या हानमार केली चल नको नको तो कसा आहे माहिती ना चल जाऊ दे काय झालं तुम्हाला मला ओळखा नको तुम्ही

हे पेले पोट माझ झाले अंग म्हणलं हे पेले काय तुम्ही आणल चांगले तुझं पण पोट सापारख्याला अरे सांगले आयुर्वेदिक औषध औषधे पे तू कोणी आणली होती झाली नाही का माझ्या नावानी आणलं माझं पोट खराब झालं म्हणून हो गावात ये आता वेगवेगळं झालेलं आहे एवढ्या वर्ष मारला होत्या ना बदल झालेला आहे तुम्हाला आता ना आज जाऊ फिरली आम्ही चला आताच मी स्वर्गात जाऊन आहे आता तुम्हाला स्वर्गाच्या आहे मी देव देवता देव यम येम असा करत गेले अस तुम्हाला स्वर्ग दाखवतो चला अरे वहिनी पण आपण इकडे तू अरे ना त्याच्या दारू मिक्स केलेली वहिनी पूर्ण आहे ना आता थॉ झालेली वहिनीची चव गेली ना आपला जाल्याचा बदला एकदम होईल कळलं बदला घ्यायचा चला तुम्हाला चला अरे मला काय तुम्ही सोडा मला काय

या काय रे काय झालं कोण आणलं पाहुणी आली पाहुणी आणि का बरं अगे बाई असते तू पडता ए रुपा काय झालं नाही तुला कोण रुपायो कोणी पाहले या औषध पेली ती पोटच म्हणून अगं रुपा तुला डोकं ऐक तुला कळत काही पिला म्हणून औषध पेल औषध पोट दुखत आता दुखत होत म्हणून औषध पेले मी पोट बर झालं का आता बारी बारी झालं अग रुपये तू डोक्यावर पडली डोक्यावर तुला आखाले काही तू काय करती आजून सगळे सगळीकडे जायचे पुढे ए बाबा आईला घरी घेऊन सोड कोणी घेऊन चाललं सगळीकडे आता दावंड होते गाव दापयचय त्याच म्हटल्यात बहिणी तिला गाव माहितीये लोक हसतील सगळे ते चालूव तिला मारतील लोक बायकून दारू पिली म्हटल्यावर बघ तुझ्या बायकोला हसतात सगळे <laughs> कसा तुझ्या नवऱ्याला हसतील आता त्याला झालं बहिणी चला तुम्ही जाऊ द्या मला स्वर्गात जायचंय चला स्वर्गात देव दाखवतो तुम्हाला अजून दुसरे चला चला अरे कशाला तस ना घरीच भाऊजी कुठं गेले लिंबाचे झाड याला आंबे येते बर का हो मला आंबे आवड ए मला सोड मला काय धरून सोड हो काय चाललंय काय झालंय काय नाही झालं ते असेच करायला अयो श्यामभाऊजी तुम्ही हा मी जी श्यामराव काय झालं तुम्हाला काय झालं पण असं कमी धरले पडतन त्या डॉक्टर काय काय झाले काय पण चक्कर कोण राहील तुम्हाला त्यांनी ना जालूच औषध घेतलंय जालूच औषध घेतले जालूची बाटली घेतली त्यांनी अरे दारू पिली योग्य ती मला एवढं म्हणजे दारू बे का दारू भेले मी बेवडे तुमच्या घरचे कोणता ब्रँड तुमचा नेमकं सांग तरी मला माझा ब्रँड मी दारू पिते का ब्रँड म्हणता मला मी साधा कोरा चहा सुद्धा पियेत नाही त्यात सुद्धा दूध टाकून चहा पिते पण ब्रँड अँड ब्रँड बेंड़। जा माझ्या नवऱ्याच्या जीवन झाले मला पेतोची पेतो तुम्हाला मला प्याताड म्हणते तू प्याताड तुझ्या दुकानातले पेताड घरी घेऊन जा नाही नाही गाव दाखवायचं या की तू घरी पण मी स्वर्गात जाऊन आरे देवा देव सम्रा भेटले असा नमस्कार नाही नका वाकू तुम्ही करा रेडी घ्या गाव नका दाखवू ऐका माझं गाव घालू दाखवतो आम्ही जातो मी काही कळायचं तुम्हाला उंच भाऊ गावात काही काही हो शंभराव कुठ चाललंय तुम्ही अरे तुला कळलं कर का कळलं काय मला तुम्हाला एक सांगायचे ऐका पहिले हो ते दिगे योग्य आहे ना त्या रुपये घेऊन आले होते माझ्या इथं दोघांनी ना तिला दारू पाजली आणि आता अख्खं गाव घेऊन फिरवलं नसतं तिला घेऊन अरे आता मला भेटलो जेवढं मी त्यांना म्हणलं घरी घेऊन जा नाही गाव फिरायचे

ती गावावर फिरती ते डिगे आणि योगा घेऊन फिरतोय तिलायचो काय पेडा हेडवा केली पुढे भेटलो अरे काय पिढा लावली राव या पोरानी जालूच्या बायको भेटतात त्या दिग्यानी तर काही कुठं केला बाहेर नाही नसते उद्योग व्हायची

अरे उद्देश तू आहे ना त्यांचा अरे आधी बघू दे काय झालंय नेमकं दारू पाहिजे का नाही तुम्हाला कळत डेंजर आहे डेंजर आहे पण पेलव तिला भानच नाहीये सोडलं तरी नुसती अशी करीत होती माहितीये का तू एक काम कर मला जाण्याऐवजी ना आधी तिकडं अण्णाच्या तिकडं अजून ती गल्ली राहिली परत इकडचं त्या आपल्या पुढचा ग्रामपंचायत धरले असते वासन ना तिचा जीव हे बर ना मला गडोबर पाणी अण्णाच्या घरी आलोय आता आपण दमन हे जा, अण्णाकडे गोड़ आपण पाणी पाहिजे का तुला बाई घासा कोरडा पडलाय वरडू वरडू हे अरे काय काय झालोय अण्णा जालोची ना उरलेली पिली बाबा तुम्ही काय आणलं हे अरे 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 कशाला गावात फिरी ना तुम्हाला कळत नाही का रे तर काय तिला गाव फिरवा बामा जरा कोराच्या लिंबू पिळून आण ग आणि पाणी आण थोडं अगं पाणी आण थोडा आणि कोराच्या लिंबू फिळून आण बरं जरा योग्य जरा या

भाई। भाई। रुपा शांत शांत तुला चहा पाहिजे बाळा कोरा लिंबू पिळून आणून पाणी पिणी कोरा आता माझा कोऱ्याच्या आणि लिंबानी ना तुला जास्त फायदा होईल तू तुझा तू नको टाइमपास करू आणखे हे अरे कस नाही तुम्ही कुडून तु, आणलं तु, रे काय माहिती

बघितलं का आता काय तमाशा मांडल्याच्या आले स्वतः तर पियत होता आता बायकोला जर सवल लावली ते गाव काय सोपं आहे का आता हा चौदा ना लक्षणे गावात झेंगाना घाल तिने याच्यापेक्षा तिची बायकोलाही टेंजर आहे त्यात दारू पिली म्हणलं बाबो देपटी अरे पाया दारू तो आरोप गावात जिडली म्हणजे गावात किती चौक राव अयो आता कसं करायचं जर दारू प्यायला लागलो काय करावा अवघड झालं मग नाही अवघड झालं आता आता तो काय अवघड झालं मग आता आता ज्या ही धोडीदर दारू प्यायला सोबत लागले तर मला ऐकून चोका येडाय काय बाय माणूस दारू पिलाय त्याचं काय नाही मा दोस्त दो प्यायला लागला म्हणून अरे हे बावडच ना येड्याचे दोस्त येड्याची पुरेपूर मला एक सांगा आता तो जाणू भाऊजी गावात दारू पिऊन हिंडायला ही ताई रुपाता तुम्ही मी तुम्हाला चांगलं समजत होतो तोंडात फटकळेत

अरे पण बायको प्यायला लागली तू घरी कशाला दारू आणतो ती आणली होती मला अहो पण कळत नाही का आपली बायको म्हटल्यावर तिला सांगितलं होतं तरी बी काय सांगितलं होतं गावात इज्जत घातली बहिणी आता बरं झालं हे झालं तू दारू पिऊन जी चव घाली तो काय तर होती का तुला तुला शिक्षा दिली हिला दारू पिऊन केला की तुला शिक्षा आहे आणि तुला सावध केलं अगदी सारखं बोलले का मनासारखं केला नाही याची दारूची शिक्षा भेटे देवानी शिक्षा दिली अरे तू दारू पिऊन रोज गावात धिंगणा करतो तिला तकलीफ आणतो आता एकच दिवस तुझी दारू बायको दारू पिले तर तुला वाटायला लागला माया गावात चव गेली आणि तू किती चव घाल तस कुड कुडं कुड हिंदी बघितलं का

आणि तुला सांगतो याच्यावर धडा घे आता दारू पेल्यानंतर गावात कशी चव हो जाती तुझ्या जा बायकोनी एकच दिवस पेली तर एवढा धिंगाणा घातला गा। तू गावात महिना महिना पिऊन धिंगणा घालतो लोक किती वाईट करतील ना याच्याहून धडा घे आणि परत घरी दारू आणू नको काय तुला लावायची बाहेर लाव आणि माझं तर म्हणणे तू दारू सोडून दे अ डे फुटी मायवराचा काय दोष नाही अहो त्यांनी ना पोट भरलं म्हणून औषधाची काळी बाटली आणलेली ते मी पेले आणि काय माहिती माझं डोकं मला आता आलं लक्षात तो घरात दारू आणून ठेवली कसा कुठं ना झाला दादा इथून पुढे जरा सुधर आता बर का आणि इथून पुढे ना तुला एक लक्ष आलं का एकच दिवस तुझी बायको पिली तर गावात एवढा धिकाण घाला तू एवढी चव घातली रोज तू किती हे करीत असि आता बायकांनी किती सहन करायचं आपला नवरा रोज दारू पिऊन येतोय आणि बायकाला हे करतोय मला सांग कसं आहे म्हणून मी त्याच्यात पण मला सांगायचं माझ्या घरी ठेवली असती ना घरी काय लिहिली तु नाय का अरे त्याला दारू सोडायला सांगतो का दारू पिया सांगतो परत हा नियम बदलून सांगतो का फक्त माझ्या घरी आणू जा म्हणून डेपुटी मी जाऊ की हिला घरी घेऊन नाही चाल थांब आता कोणी कुठं जाऊ नका हिला कोरा पाजी तो भामे हिला चहा ठेवण्या सगळ्यांना कोराच्या पाजा इथं बसा आपण चहा पिऊ शांतो कोराचा लिंबूवीला पाजरीच्या डोक्यावर गार पाणी ओत जरा पाणी होताना आणि पाणी आता घरी नेऊन ओत पाणी आता घरून येऊन ओत चहा प्या आणि मग जा आना नाही दारू नको पीत ना असं काही प सगळी वाटली पीली का काही ठुली गप्पा बसाव असं मरा